महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहे 24 ऑगस्ट रोजी Yavatmal जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहे आणि यावेळी लाडक्या बहिणींशी संवाद साधत आहेत. आपण आहोत या मंडप ठिकाणी युद्ध पातळीवरती या मंडपाचं काम चालू आहे आणि या ठिकाणी 50,000 महिला बसणार अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. महिलांसाठी 1000 बसेसची व्यवस्था यावेळी करण्यात आलेली आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी 100 मेडिकल टीम व 7 ॲम्ब्युलन्स उपस्थित राहणार आहेत. महिलांना पुरेशी फिरती वस्ती स्वच्छतागृहेसुद्धा या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. या मंडपाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी 25 सेक्टरमध्ये महिलांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे आणि प्रत्येक सेक्टरमध्ये पाणी, डॉक्टर, औषधी साठा, बसण्याची सुटसुटीत व्यवस्था करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात काही महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा लाभाचा वितरणही करण्यात येणार आहे. या मंडपाचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर या ठिकाणी एक रॅम्प उभारण्यात आला आहे. मुख्यमंत्री ज्यावेळेस या ठिकाणी या रॅम्पवरून स्टेजकडे जाणार आहेत आणि त्यामुळे या उजव्या आणि डाव्या बाजूला असलेल्या उभ्या म्हणजे ज्या महिला आलेल्या आहेत त्या महिलांना ते अभिवादन करणार आहेत, त्यांच्याशी हितगुज जास्त साधणार आहेत. इतर वेळी जर पाहिलं तर जमिनीवरून जाताना अनेक ज्या ठिकाणी पुरुष महिला आले असतील त्यांना मुख्यमंत्री किंवा इतर नेते दिसत नाही. त्यामुळे ही Yavatmal शहरामध्ये मुख्यमंत्री येत असताना पहिल्यांदाच अशा रॅम्पची उभारणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी मुख्यमंत्री येत असताना डाव्या आणि उजव्या साईडच्या महिलांना त्यांच्याशी संवाद साधता येणार आहे, त्यांना अभिवादन करता येणार आहे आणि ही एक या कार्यक्रमाचे एक वेगळं वैशिष्ट्यसुद्धा म्हणता येईल. निलेश फाळके, ABP Majha, Yavatmal.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.